पोलीस हटवली तर तुम्ही स्वतः जाणार का तोडायला?
आणि देवेंद्र फडणवीसला रोग आला का? त्यांना येता ते आले तर येतो.
तुम्ही जाणार का शिवप्रेमी म्हणून?
चला म्हणा, ये उद्या दांडके घेऊन. मी इथूनच शहाजीराजे इथूनच निघतो. ये म्हणा तू स्वतः खुटा दे आमच्यात गुतून, होय मोकळा तू हिंड तिकडं. हे लोकांना येड्यात काढणं बंद करा. हा
पण आता तुमच्या बोलण्यालाच मी प्रतिप्रश्न हा करतो की अ, मागे औरंगाबादमध्ये अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये राम मंदिराच्या ठिकाणी दंगल झाली, पण त्याच्या पलीकडे दंगल कुठं नाही झाली औरंगाबादमध्ये. नागपुरामध्ये आता दंगल झाली, त्याचं लोण महाराष्ट्रात कुठं पसरलं नाही. लोक हुशार झालेत आता, लोकांना वाटतं
हात जोडून सांगतो, पसरू सुद्धा देऊ नका. मुसलमानाला सांगतो आणि हिंदूलाही सांगतो आणि विशेष करून मराठ्याच्या पट्ट्यालाही सांगतो, पसरूही देऊ नका. ज्यावेळेस आपल्या धर्मावरती खरी अडचण येईल त्या टायमाला सगळ्यात पुढे दांडकी घेऊन आपणच असणार.
मग ही धर्माची खरी अडचण नाहीच आहे का? पण?
धर्माचा काय संबंध आहे? म्हणजे कबर ईद आहे त्या औरंग्याची इथं संभाजीनगरला, आणि दंगल कुठं होती? देवेंद्र फडणवीसच्या घरी.